मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांचे मे पेड इन जुन वेतन, निवृत्ती वेतन व आस्थापना अनुदाने वितरण करण्याबाबत अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. त्याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. तेव्हा मित्रांनो, सविस्तर माहिती समजून घेण्याकरता आपल्या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला सुद्धा लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्यातील कर्मचाऱ्यांचे वेतन, निवृत्ती वेतन व आस्थापना अनुदाने वितरण करण्याबाबत राज्य शासनाच्या प्राथमिक शिक्षण संचालनालय मार्फत दिनांक वीस मे दोन हजार चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षातील माहे मे दोन हजार चोवीस या महिन्याचा वेतन व भत्ते, निवृत्ती वेतन या बाबीचा खर्च भागविण्यासाठी शासनाने संचालनालय स्तरावर उपलब्ध करून दिलेल्या तरतुदीच्या अधीन राहून प्राथमिक शिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे यांच्याकडून संबंधित जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सर्व यांना खर्च करण्यास अनुमती देण्यात येत आहे. सदर परिपत्रकानुसार प्राथमिक शिक्षण प्राथमिक शिक्षणासाठी स्थानिक संस्थांना सहाय्य प्राथमिक शिक्षणासाठी स्थानिक संस्थांना सहाय्य महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्टच्या कलम एकशे ब्याऐंशी नुसार जिल्हा परिषदांना सहप्रयोजन अनुदाने जिल्हा परिषदांनी चालविलेल्या प्राथमिक शाळा छत्तीस अनु सहाय्यक अनुदाने तसेच केंद्रीय प्राथमिक शाळांची स्थापना छत्तीस सहाय्यक अनुदाने तसेच सर्वसाधारण शिक्षण प्राथमिक शिक्षण महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्टच्या कलम एकशे त्र्याऐंशी नुसार जिल्हा परिषदेंना आस्थापना अनुदान क्रमांक छत्तीस सहाय्यक अनुदाने वेतन या लेखा शीर्षकाखाली अनुदान वितरण करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. सदर परिपत्रकानुसार दोन हजार दोनशे एकवीस कोटी अठ्ठ्याऐंशी लाख वीस हजार रुपये फक्त विधी निधी वितरित करण्यास मंजुरी देण्यात येत आहे. सदर परिपत्रकानुसार सूचित करण्यात आलेले आहे की ज्या उद्देशासाठी अनुदान मंजूर आहे त्या व्यतिरिक्त इतर उद्देशांसाठी खर्च करता येणार नसल्याचे नमूद करण्यात आलेले आहे. तसेच सदर खर्चाचा प्रगती अहवाल मासिक निधी विवरणपत्रानुसार संबंधित अधिकाऱ्याने लेखा शीर्षकानिहाय कोषागार प्राथमिक क्र व दिनांक दरम्यान दहा तारखेपर्यंत सादर करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. आणि या संदर्भातील जो प्राथमिक शिक्षण संचालनालयामार्फत निर्गमित केलेला जो शासन निर्णय आहे तो डाउनलोड करण्यासाठी आपण लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्यावरून तुम्ही तो शासन निर्णय डाउनलोड करून घेऊ शकता मित्रांनो. तर मित्रांनो, ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.